आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया. तर हा खूप योगायोग आलेला आहे. शुक्रवार आणि अक्षय तृतीया एकत्र आल्यामुळे खूप असा हा योग जुळून आलेला आहे. तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आपण आंब्याच्या पानांचा उपयोग कलश मांडण्यासाठी, पूजा मांडण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये शुभ कार्य असेल तर दाराला आंब्याच्या पानाचे तोरण आपण लावत असतो. आंब्याच्या पानांना खूप असं महत्त्व दिलेलं आहे. तर अक्षय तृतीयेला नक्कीच आपल्याला आंब्याच्या पानांचे हे काही उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचे काही उपाय अक्षय तृतीयाला करायचे आहे. तर ते उपाय कोणते आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आंब्याच्या झाडाचे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या झाडाचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे आहे. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सांगितले गेलेले आहे. तर या उपायाने जीवनातील समस्या आणि त्रासांपासून मुक्तता होते असं देखील म्हटलं आहे. भाग्य उजळवण्याशिवाय वास्तुदोष देखील दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून देखील मुक्तता होऊ शकते असं सांगितलं जातं. आंबा आणि आंब्याचे झाड आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे या झाडांचे धार्मिक महत्त्व देखील तितकेच महत्त्वाचे सांगितले गेले आहे. हिंदू धर्मात आंब्याचे पाने खूप शुभ मानली जातात. या झाडाच्या पानांपासून ते लाकडांपर्यंतची पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात देखील केला जातो. आंब्याची पाने आणि लाकडाशिवाय हवनासह इतर सर्व पूजा अपूर्ण ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सुचवले गेले आहे. या उपायाने जीवनातील सर्व समस्या आणि त्रासांपासून मुक्तता मिळते अशी देखील मान्यता आलेली आहे. भाग्य उजळवण्याशिवाय वास्तुदोष जर असेल आपल्या घरात ते देखील दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय ठरतो. आंब्याच्या पानांचा उपाय करून व्यक्ती कर्ज आणि इतर संकटातून मुक्त होऊ शकते. जर तुम्ही आर्थिक समस्यासह इतर संकटामुळे त्रस्त असाल तर तुम्ही नक्कीच अक्षय तृतीयाला हे आंब्याच्या पानांचे छोटे छोटे उपाय नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी संकटे नक्की दूर होतील. आपल्या घरातील जर नकारात्मकता दूर करायची असेल तर तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरावर जर कोणी नकारात्मक शक्तींचा प्रयोग केला असेल तर घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. या समस्या घरामध्ये हवन करण, आंब्याच्या पानांचे तोरण घराच्या मुख्य दरवाजावर तुम्ही जर लावले त्यामुळे नकारात्मक शक्ती दूर होते, तसेच घरात सुख शांती समृद्धी नांदते. तर तुम्ही हे तोरण 11 पानांचे लावले तरी चालेल. त्यावर तुम्ही हळदी कुंकवाचे टिपके देऊन हे तोरण तुम्ही दाराला नक्की लावा, त्यांनी घरातील नकारात्मकता दूर होईल. त्याचप्रमाणे आर्थिक समस्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्ही बऱ्याच दिवसापासून आर्थिक समस्येचा त्रासात असाल तर आंब्याच्या पानाचा हा उपाय तुम्ही नक्की करा. यासाठी 11 आंब्याचे पाने घ्या आणि त्यांना कच्च्या सुतामध्ये बांधा. त्यानंतर ते मधात बुडवा आणि ही पाने अशोक दुसरी महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने पैशाची समस्या दूर होते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. हा उपाय देखील तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी केला तर अतिउत्तम. तसेच आंब्याच्या पानाने तुम्ही घरामध्ये जल जर शिंपडलं तर घरातील भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट असल्यास दूर होतात. तुम्ही हा उपाय सोमवार ते शुक्रवार कोणत्याही दिवशी पूजेच्या वेळी आंब्याचे पाने घेऊन पाण्यात बुडवून ठेवा. त्यानंतर पूजा झाल्यानंतर या पाण्याने घरात पाणी शिंपडा. या उपायाने व्यक्तीचे आरोग्य आणि दोष दूर होतात. तर तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते तुम्ही पाण्यामध्ये थोडं मिक्स करून हे आंब्याचे पाणी तुम्ही घरात आंब्याच्या पानाने तुम्ही हे पाणी घरात शिंपडू शकता. अशाने घरातील दोष आणि काही रोगराई असेल ते देखील दूर होईल. घरातील वादविवाद, भांडण, अशांतता असेल, आर्थिक संकट असतील ते देखील दूर होतील. तसंच तुम्ही जे मंगल कलश ठेवलेला आहे त्यातलं पाणी देखील तुम्ही आंब्याच्या पानाने घरामध्ये शिंपडू शकता. तुम्ही हा उपाय सोमवारी ते शुक्रवारपर्यंत कधीही करू शकता. संकटातून मुक्तता हवी असेल तर तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर मंगळवारी आंब्याच्या पानांवर चंदनाची जय श्रीराम लिहा आणि हे पाणी बजरंगबलीला अर्पण करा. या उपायाने हनुमानाची कृपा लाभते आणि जीवनात सर्व संकटे देखील दूर होतात. तुम्ही हा उपाय अक्षय तृतीयाच्या दिवशी देखील करू शकता. हा 3.5 मुहूर्तापैकी मुहूर्त मानला जातो, त्यामुळे तुम्ही संकटातून मुक्तता हवी असेल तर तुम्ही शुक्रवारी हनुमंतरायांना हे अर्पण केलं तरी चालेल. तसेच आंब्याच्या पानं तुम्ही त्याचं तोरण करून आपल्या घराला नक्की लावा, त्याने देखील आर्थिक संकट दूर होतात. जर तुमच्या जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणी असेल किंवा तुम्हाला त्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, यासह प्रत्येक कामात अडथळे येत असेल तर आंब्याच्या झाडाला तुम्ही मुळाला पाणी अर्पण करा. अशाने देखील आपल्या घरातील सर्व समस्या दूर होतात. आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण केल्यानंतर नमस्कार करा आणि मनात तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी सांगा आणि 11 प्रदक्षिणा मारा. या उपायाने यशाचा मार्ग खुला होतो असं देखील म्हटलं जातं. त्यासाठी तुम्ही शुक्रवारी तुम्ही आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करून प्रदक्षिणा मारून धूपदीप अगरबत्ती ओवून हा उपाय जरी केला तर तुम्ही सर्व अडचणीतून, तुमच्या जीवनामध्ये सतत अडचणी येत असतील, सतत प्रॉब्लेम येत असतील ते दूर होतील. जे काही अडथळे तुमच्या कामात येत असतील ते येणार नाही. असे यापैकी तुम्ही कोणताही उपाय शुक्रवारी अक्षय तृतीयाच्या दिवशी करू शकता. अक्षय तृतीया ही 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. नक्कीच तुमच्या आयुष्यातील सोनं होईल. एक दिवसात तुम्ही रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घराला जे काही 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेलं आहे ते देखील दूर होतील. तुम्ही हे 11 पानांचा उपाय देखील करू शकता. त्याचप्रमाणे घरात नकारात्मकता दूर होण्यासाठी तुम्ही आंब्याच्या पानाचे तोरण घराच्या मुख्य दरवाजाला लावायला विसरू नका. अशाने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होते, तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. म्हणून तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी 11 आंब्याचे पाने स्वच्छ पाण्यामध्ये धुवा, त्यामध्ये गंगाजल असेल तर त्याने धुवा, त्याचं तोरण करून त्याला तुम्ही चंदन किंवा हळदी कुंकाचे टिपके द्या आणि हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायला विसरू नका. तर अशा प्रकारे आंब्याच्या पानांचा हा उपाय नक्की करा. आयुष्यातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. एक रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.